मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. आज आमच्या नरंगले अकॅडमीमध्ये कार्यक्रम गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सुंदररित्या कार्यक्रम सादर करण्यात आला. त्या कार्यक्रमात अध्यक्ष व तसेच संपूर्ण विद्यार्थी यांचा अतिशय चांगल्या रीतीने हा कार्यक्रम पार पडला. आमच्या अकॅडमीमध्ये नेहमीच प्रत्येक कार्यक्रम अतिशय सुंदररित्या घेतले जातात. त्यामधलाच हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम. त्या कार्यक्रमानिमित्त सर्व विद्यार्थ्यांचं बक्षीस वगैरे देऊन अतिशय सुंदररित्या त्यांचं अभिनंदन केलं. व तसेच आमचे प्रकाश नरंगले सर अतिशय सुंदररित्या संपूर्ण विद्यार्थ्यांना संस्काराच्या माध्यमातून पुढे नेण्याचं एक सुंदर असं कर्तव्य पार पाडत आहेत. व तसेच नरंगले अकॅडमीमधील संपूर्ण मॅडम व तसेच संपूर्ण विद्यार्थी सर्वांनी या कार्यक्रमाची आज उपस्थिती नोंदवली. त्यातीलच मी सुद्धा एक. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचं एक सर्वात गुरुचं महात्म्य काय असतं त्या पद्धतीनेच या कार्यक्रमानिमित्त आपण गुरुचं महात्म्य सांगतो. आणि
माझं नाव साक्षी संगमनाथ आवर्दी. मी नरंगले अकॅडमी येथे शिक्षण घेत आहे. ते शिक्षण खूप छान प्रकारे शिकवतात. सर्व स्टेप सगळं समजून सांगतात. सगळे छान म्हणजे शिकवतात.
कितवीला आहेस तू बेटा तू आता?
मी 7वी या वर्गात आहे.
नरंगले अकॅडमी गेल्या 14 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना विद्यार्थ्याला शिक्षणासोबत संस्कार, मूल्य शिक्षण आणि त्याचबरोबर सामाजिकतेचं जे काही जाणीव निर्माण करून देण्याचं काम नेहमी करत आलेले आहे. त्याच धर्तीवर आज गुरुपौर्णिमेचा दिवस असल्यामुळे गुरूंचं महत्त्व काय आहे किंवा गुरूंची आस्था आणि विशेष म्हणजे शिष्याने गुरूंच्या आज्ञाचं पालन करून आपल्या आयुष्याची जे काही अनुभवाची ज्ञानाची शिदोरी आहे ती अवगत करावी, हा आमच्या त्या पाठीमागचा संदेश होता. आणि गुरुपौर्णिमेच्या आज कार्यक्रमानिमित्त स्पर्धा परीक्षेमधील जे काही गुणवंत विद्यार्थी होते, म्हणजे BDS असेल, IMO, NSO, IO किंवा ज्युनियर IS असेल किंवा स्पर्धा परीक्षेमधल्या ज्या काही शालेय स्तरावरील स्पर्धा परीक्षा असतील त्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी gold medal, silver medal, bronze medal ही मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला आणि त्यांना गुरुपौर्णिमेचं महत्त्व कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा आपले मनोगत व्यक्त करून गुरुची भावना व्यक्त केलेली आहे याचं आम्हाला खरंच समाधान वाटलं.